लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी गुड न्यूज आलेली आहे. 12वा हप्ता सकाळी तुमच्या खात्यात जमा होणार हे मी म्हणत नाही, राज्याचे उपमुख्यमंत्री तसंच अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी पत्रकारांशी परिषद होती त्यावेळेस माहिती दिली. लाडक्याला त्यामुळे खुशखबर आली. ज्या हप्त्याची तुम्ही वारंवार वाट बघत होता एक महिन्यापासून की 12वा हप्ता कधी येणार, 12वा आणि 13वा सोबत येणार का, 1500 देणारे, 2100 देणारे का दोन्ही हप्त्याचे मिळून 3000, सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला राज्याच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत. समोर त्यांचा व्हिडिओ आहे, तो पहा. व्हिडिओ आवडला सर्व लाडक्या महिला शेअर करा, कारण उद्या आज 36,000 कोटी रुपयाचं जे का बजेट आहे त्याच्यावर सही केली आणि हेच अजितदादा पवार यांनी सांगितले. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता उद्या खात्यात जमा होणार आहे. शासनाने मोठा निर्णय घेतला.
दुसरे एक आजच मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास 3.5 3600 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता ह्या महिन्याचे आम्ही DBTवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झाला.
उद्या अशाच महिलांच्या खात्यात हे पैसे वाटप होणार आहे ज्या महिलांचं DBT active आहे, आधार लिंक ॲक्टिव्ह आहे, अशा महिलांच्या खात्यात उद्या तुमचा 12वा हप्ता जून महिन्याचा तो तुम्हाला 1500 रुपये वाटप होणार आहे. आणि पुढचा जो हप्ता त्याचीसुद्धा तुम्ही लगेच हे करणार की पुढचा हप्ता कधी येणार आहे तो तुम्हाला जुलै महिन्यातच मिळणार आहे, कारण आत्तापासून 10 तारखेपर्यंत GR आहे, त्याच्यानुसार आता हे सरकार रेग्युलर होणार आहे. तुम्हाला 1500 रुपये जे काय मिळणार आहे ते रेग्युलर मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा आणि उद्या तुम्ही अकाउंट चेक करा, पैसे तुमच्या खात्यात आलेले असतील.